अश्लील हातवारी करत टीका केलेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक परंपरा असणारे सुशिक्षित, उच्चशिक्षित, सुसंस्कृत असे आमदार अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या विधानसभेला लाभले, परंतु संतोष बांगर नावाचा एक कलंक लागलेला आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेला लागला. मुळात तो आमदार नसून तमाशातला नाचा आहे नाचा. त्याचं कारण असं आहे की टीका करत असताना अश्लील हातवारे करायची, घाण इशारे करायचे, ही त्या संतोष बांगरच्या आमदाराची परंपरा आहे. त्यामुळं निश्चितपणे त्या आमदारावरती अशाच प्रकारचे संस्कार त्या आमदारावरती झालेले आहेत. त्यामुळं काँग्रेससारख्या सुशिक्षित, सव्वाशे वर्षाचा इतिहास असणाऱ्या, परंपरा असणाऱ्या पक्षावर टीका करताना अश्लाघ्य हातवारे करतो, त्यामुळं तो आमदार नसून तमाशातला तो नाचा आहे.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.